संध्याकाळी साधारण 6:30च्या सुमाराला चिखलात रुतत चिखलानं माखलेली एक ऑफ व्हाईट कलरची पिवळ्या दिव्याची गाडी आली. त्यातून 2-3 माणसं खाली उतरली. ते सगळे इस्त्रीच्या कडक कपड्यातले होते. त्यांच्यापैकी एकाजवळ 2-3 फाईल्स होत्या. त्यांच्याचपैकी उंचापुऱ्या गोऱ्या गोमट्या तरुणाभोवती बरीच गर्दी जमली. अशाही स्थितीत उपस्थित असलेले बरेच जण त्या तरुणाला हात जोडून अदबीनं नमस्कार करत होते. यापूर्वीच आलेल्या पिवळ्या दिव्याच्या गाडीतनं आलेली मंडळीही त्या तरुणाजवळ आली. त्यांनीही त्या तरुणाला सॅल्यूट मारला आणि काहीबाही सांगायला लागले. अर्थातच उद्भवलेल्या त्या परिस्थितीबद्दलच ते बोलणं असावं. त्या गर्दीपासून जरा अंतरावर असलेले काही लोक कलेक्टर साहेब आलेत, गौर साहेब, जिल्हाधिकारी गौर साहेब आलेत असा दबक्या आवाजात गलका करायला लागले. काही पोलिसांचा अवतार तर बघण्यासारखा झाला होता, कारण पूर आल्याची वार्ता कळताच त्यांची नरखेड पोलीस स्टेशनमधनं मोवाडला रवानगी झालेली होती. त्यात सब इन्स्पेक्टर, सर्कल इन्स्पेक्टर, ठाणेदार, त्यांचे 2-3 सहाय्यक आणि जमादार, पोलीस कॉन्स्टेबल तसेच काही LPCही होत्या. साधारणपणे 25-30 जणांचा तो ताफा होता. त्यामुळे पोलीस व्हॅन, जीप गाड्या, पिवळ्या दिव्याच्या गाड्यांची तिथे गर्दी झालेली होती. पोलिसांच्या पायात पावसाळी गंबूट होते, हातात मोठमोठे टॉर्च होते. परंतु मुसळधार पावसामुळे, पुरामुळे त्यांच्या कामाला वेग येत नव्हता. सगळी कामं जुजबी स्तरावर सुरू होती. साधारण सायंकाळी 7च्या सुमाराला SP Sawant साहेबांची गाडी आली. त्यामुळे आत्तासुद्धा जेव्हा कलेक्टर साहेब आले होते त्यावेळीसारखीच लोकांची गर्दी तिथे झाली. उपस्थित पोलिसांनी SP साहेबांना सॅल्यूट मारला. SP साहेबही टॉर्चच्या उजेडात तिथल्या परिस्थितीचं निरीक्षण करायला लागले. त्यांच्या आधी आलेल्या पोलिसांना काहीबाही प्रश्न विचारायला लागले. त्यांच्याबरोबर फाईल घेऊन उभा असलेला त्यांचा रायटर या सगळ्या नोंदी नोंदवत होता. सर, आम्हाला हे वृत्त कळताच आम्ही नागपूरहून निघालो आणि मध्येच नाल्याला अडकून पडलो, त्यामुळे आम्ही आत्ता इथे पोहोचलो. तुम्ही मात्र आमच्या आधी इथे कसे पोहोचलात? कारण तुमचाही प्रवास याच मार्गे झालेला असावा. हसत हसत SP साहेबांनी कलेक्टर गौर साहेबांना विचारलं. नाही नाही, माझा प्रवास या मार्गे नाही झाला. जेव्हा मला पुरासंबंधी बातमी मिळाली त्यावेळी मोवाडला कसं जायचं अशी चौकशी मी केली होती. त्यावेळी माझ्या PAनी मला सांगितलं की सगळे नदी नाले महापुरामुळे ओव्हरफ्लो झालेले आहेत आणि त्यामुळे सगळे रस्ते बंद आहेत. नंतर मग मी रेल्वे स्टेशनला चौकशी केली, त्यावेळी स्टेशन मास्तरनी सांगितलं की मोवाडला जाणारी आता कुठलीही गाडी नाही, मात्र नरखेड मार्गे जाणाऱ्या काही गाड्या आहेत, पण त्या फार उशिराच्या आहेत आणि आता अगदी 5च मिनिटात AP express Nagpur स्टेशनवरनं निघणार आहे, मात्र तिचा नरखेड थांबा नाही आहे.
त्यांच्या या सांगण्यावरनं मी त्यांना परिस्थितीचं गांभीर्य सांगितलं आणि म्हणालो की मी लगेच येतोय रेल्वे स्टेशनला, मी येईपर्यंत तुम्ही गाडी लेट करा आणि 2 मिनिटासाठी नरखेड रेल्वे स्टेशनला गाडी थांबवा, म्हणजे मला मोवाडला जाता येईल. मी त्यांना दिलं पटवून. त्यावर त्या स्टेशन मास्तरनी मलाच विनंती केली. मला म्हणाले, सर मला नाही तसं करता येणार, मात्र तुम्ही मला संबंधित विषयाचं रीतसर पत्र दिलं तर मी काहीतरी मार्ग काढू शकेन. हवं तर मी आंध्र प्रदेश एक्सप्रेस 5 मिनटं लेट करतो, तुम्ही तसं रिक्विजिशन लेटर घेऊन या. मग त्यांच्या सांगण्याप्रमाणे मी लेटर तयार केलं, स्टेशन मास्तरला ते दिलं. शिवाय जसा होतो तसा गाडीत बसलो. त्यावेळी कार्यालयात जे जे कर्मचारी उपस्थित होते त्यांना मी बरोबर घेतलं. तहसीलदाराला नरखेडे रेल्वे स्टेशनवर गाडी ठेवायला सांगितली आणि म्हणून सगळ्यांच्या आधी मला इथे पोचता आलं. साधारणपणे 4:30-5च्या दरम्यान मी इथे पोचलो. शासनाच्या गाडीने आलो असतो ना तर मी सुद्धा तुमच्याप्रमाणे नाल्याला अडकून पडलो असतो. कलेक्टर साहेबांच्या या वक्तव्यावर SP Sawant म्हणाले, हे एक बरं झालं, निदान आपण तरी पुढे येऊन वेळेत परिस्थिती हाताळायला सुरुवात केली, काम मार्गी लागलं. अहो सावंत साहेब, कसली परिस्थिती मार्गी लागली आहे? पुरात वाहत जाणाऱ्यांना, गाळात रुतलेल्यांना मी तरी कुठे वाचवू शकलो आहे? वाहणाऱ्यांना पुरातून काढण्यासाठी पट्टीच्या पोहणाऱ्यांची गरज होती. त्यावेळी कुणीही महापुरात उडी घ्यायला तयार नव्हता आणि खरं तर त्यांना वाचवायला अशा प्रलयात कोण कशासाठी उडी घेईल, कारण जो तो आपल्या बचावासाठी धडपडत होता. आता मात्र लोकांना इथे ये जा करायला अडचण नाही. आता तर बाहेरगावचे नातेवाईकसुद्धा येत आहेत. पूरग्रस्तांच्या नातेवाईकांची जणू रीघ लागली आहे. सर, मग आता पुढचं नियोजन काय? इथे उभं राहून कशी परिस्थिती हाताळायची? नरखेड पंचायत समितीच्या बिल्डिंगमध्ये प्रशासनाचं तात्पुरतं कार्यालय उघडायला हवंय. तिथेच आपण मीटिंग घेऊ, पुढच्या सगळ्या कामाची आखणी करू. असं सांगून गौरसाहेबांनी सावंतसाहेबांचे हस्तांदोलन केलं आणि त्यांच्या पिवळ्या दिव्याच्या गाडीत ते जाऊन बसले. त्यांचे सहकारी त्यांच्या पाठोपाठ आपापल्या गाड्यांमध्ये जाऊन बसले. सगळ्या गाड्या निघून गेल्या. त्यावेळी जो तो शर्थीचे प्रयत्न करण्यात प्रयत्नरत होता, मनापासून झटत होता, धैर्य एकवटत होता, आपापल्या परीनं मार्ग काढत होता. दुसऱ्या दिवशी तांबडं फुटण्याआधी दुसरा पोलीस ताफा तिथे आला. नियमानुसार प्रेताचे पंचनामे करणं सुरू झालं होतं. आता प्रेतांची, गुराढोरांची विल्हेवाट लावणं सुरू होतं आणि ते करणं फार गरजेचं होतं. आता बिलकुल उशीर करून चालणार नव्हतं. प्रेतांची, मेलेल्या गुरांची पोटं फुगलेली होती. आत्ता त्यांची पोटं फुटतायत का थोड्या वेळानं, असं ते दृश्य होतं. कोंबडे, बकरे, शेळ्या, मेंढ्या, पक्षी हजारोच्या संख्येनं मरून पडले होते. शिवाय ते कुजले होते, त्यात आळ्या पडल्या होत्या, त्यांना मुंग्या लागल्या होत्या.
खरं तर गाळातून बाहेर काढून ठेवलेली ती प्रेतं ओळखण्यापलीकडे गेली होती. कुजल्यामुळे सगळीकडे त्याची दुर्गंधी पसरली होती. मदतगार लोकांचं नाकातोंडाला कापडं बांधून काम चालू होतं. पूरग्रस्त तर आपल्या दुःखानं दुःखीच होते. आपापली प्रेतं ओळखावीत याकरता पूरग्रस्तांनी प्रेतांचं निरीक्षण करावं, त्यांच्या अंगावरच्या ओळखीच्या खुणा तरी लक्षात येतात का ते बघावं वगैरे वगैरे सूचना प्रशासन माईकवरनं देत होतं. पण कुणीही नातेवाईक प्रेतापर्यंत जायला तयार नव्हतं. त्यांची आणि आमची साथ ते जिवंत असेपर्यंतच होती. यापुढची जबाबदारी प्रशासनाची. आता सगळं प्रशासन निस्तरल. असे काही रडत तर काही नम्रपणे तर काही नातेवाईक बेमुरव्वतपणे बोलायचे. जे जे नातेवाईक दिसत नाहीत ते ते सगळे वाहून गेलेत हा सरळ सरळ अंदाज बांधला जात होता. जो समोर उभा आहे तो जिवंत आहे. पुराच्या विक्राळ दाढेतून तो वाचलाय असं बघ्यांनी, नातेवाईकांनी अनुमान काढलेलं होतं. प्रशासनाने सगळ्या प्रेतांचे फोटो काढले, ते नरखेडच्या हुतात्मा स्मारकात लावले. आता तरी तुमचे नातेवाईक तुम्ही ओळखावेत असं पूरग्रस्तांना त्यांनी आवर्जून सांगितलं. अशा प्रकारच्या सूचना देण्यासाठी त्यांनी मोवाडलाही माईकवरनं सांगितलं. नरखेड पंचायत समितीच्या बिल्डिंगमध्ये तशी व्यवस्था केली, त्या प्रकारचा तिथे बोर्डही लावला. कायच्या खुणा ओळखाच्या. आता किड्या मुंग्याईनं टोचल्यामुळं, ते प्रेत कुजल्यामुळं, सडल्यामुळं, फुगल्यामुळं कुणालेच ते धड ओळखू येणार नाहीत. आणि समजा ओळखू आले तरी त्याची अखेरची क्रिया आम्ही करू शकत नाही. नाही म्हणजे नाहीच नाहीच. आता हे जबाबदारी आहे प्रशासनाची. प्रशासनानं जबाबदारी उचलावी अशी आमची हात जोडून विनंती आहे, असं पूरग्रस्त एकमुखानं बोलत होते. शेवटी प्रशासनानंच प्रेताचा सामूहिकरित्या अंत्यसंस्कार करायचा निर्णय घेतला. आता प्रशासनाच्या कामाला बराच वेग आला होता. पाऊस मध्येच बंद व्हायचा, आता मध्ये ढगफुटीसारखा बदाबदा कोसळायचा. काळे निळे ढग चहूबाजूनी दाटलेले होतेच. त्यामुळे दुपार झालीही तरी लख्ख उजेड दिसत नव्हता. सगळीकडे पावसाळी वातावरण होतं. अशाही वातावरणात ट्रक, मॅटॅडोर वगैरे मोठ्या गाड्यांची रीघ लागली होती. नरखेड, बेलोना आणि आजूबाजूच्या छोट्या मोठ्या गावातनं मदतकार्याची ही जणू स्पर्धाच सुरू झाली होती. जिथे जिथे पूरग्रस्त थांबले होते तिथे तिथे त्यांच्या जेवणाची, पिण्याच्या पाण्याची नरखेड नगराध्यक्षांनी सर्वप्रथम व्यवस्था केली होती. अन्नाची पाकिटं, पिण्याचं पाणी मिळेल त्या वाहनातनं पुरवलं जात होतं. त्यामुळे 2 दिवसाचे भुकेलेले पूरग्रस्तांचे आत्मे शांतवत होते. आता या कामात प्रशासनाचा सिंहाचा वाटा होता. प्रशासनाबरोबर बऱ्याच सामाजिक संस्थाही या कामात सहभागी झाल्या होत्या. आपापल्या परीनं त्यांनी खारीचा वाटा उचलला होता, उचलतच होत्या.
तरीही ही मदत पुरेशी वाटतच नव्हती. अजूनही भरघोस मदतीची, अन्न पाण्याच्या पाकिटांची गरज आहे हे स्पष्टपणे दिसत होतं. आणि ती गरज कशी पूर्ण करावी या चिंतेत प्रशासन होतं. दुसरं असं की अमरावती जिल्हा आणि नागपूर जिल्ह्याच्या सीमारेषेवर मोवाड वसलेला आहे. पूरग्रस्तांबद्दलची एक एक माहिती, एक एक दुर्घटना उपस्थितांना कळत होती आणि म्हणूनच नरखेडचे नगराध्यक्ष, पोलीस अधीक्षक, जिल्हाधिकारी आणि त्या सगळ्यांचे सहाय्यक अधिकारी या सगळ्या परिस्थितीवर वेळोवेळी नवीन नवीन तोडगे काढत होते, परिस्थितीचा आढावा घेत होते. अमरावती जिल्हा आणि नागपूर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक आणि इतर कर्मचारीही आपापल्या हद्दीत येणाऱ्या भागातली ड्युटी डोळ्यात तेल घालून करत होते. पूर परिस्थितीचं नियंत्रण करण्याच्या कामात असलेले महसूल खात्याचे आणि पोलीस खात्याचे सगळे अधिकारी, कर्मचारी यांचे अवतार आता बघण्यासारखे झाले होते. अगदी कलेक्टर SP पासून ते चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यापर्यंत सगळेच सतत 3 दिवस 3 रात्री जागत होते, सारखे कष्ट उपसत होते. नरखेड पंचायत समितीच्या बिल्डिंगमध्ये उघडलेल्या तात्पुरत्या ऑफिसमध्ये आवश्यक ती वेगवेगळी खाती, आवश्यक असलेली कार्यालयं उघडली गेली होती. तिथल्या दारावर संबंधित हुद्द्यानुसार आवश्यक त्या त्या नावाच्या पाट्याही लावल्या होत्या. तसंच आवश्यक तेवढे अधिकारी, कर्मचारी, चपराशी यांचीही तिथे नियुक्ती केली होती. सुट्टीवर असलेल्या संबंधितांना म्हणजेच अधिकारी ते शिपाई या सगळ्यांना त्यांच्या त्यांच्या वरिष्ठांच्या हुकमावरनं ड्युटीवर बोलावण्यात आलं होतं. अगदी हक्कानं त्यांना जसं बोलावलं होतं तसंच परत आलेल्या संबंधितांनी आपापल्या कामाचा भार आवडीने उचललेला होता. विशेष म्हणजे परिस्थितीचं गांभीर्य लक्षात घेता कुरकुर न करता, कंटाळा न करता ते सगळे रात्रंदिवस राबत होते. हे काम हलक्या दर्जाचं आहे, ते काम माझं नाही, अमुक एक काम माझ्या कक्षेत येत नाही वगैरे बहाणेबाजीला इथे थाराच नव्हता. सर्वांच्या दाढ्या वाढलेल्या, कपडे चुरगळलेले, मळलेले, चिखलानं माखलेले, खाण्यापिण्याच्या गैरसोयीमुळे पोटं खपाटीला गेलेली असे त्यांचे हालबेहाल झाले होते. पण तरीही कर्तव्याची भावना प्रत्येकाच्या कृतीतनं दिसत होती. कलेक्टर गौरसाहेब आणि SP Sawant साहेब 3 दिवसांपासून तिथे तळ ठोकून होते. त्यांची राहण्याची व्यवस्था नरखेड इथल्या सर्किट हाऊसला केली होती, तर इतर पूरग्रस्त गावात उपजिल्हाधिकारी, DSP आणि त्यांचे सहाय्यक तळ ठोकून होते. परंतु कर्तव्य भावनेपोटी त्यांनीही वैयक्तिक स्वच्छतेकडे, कपड्यांकडे, दाढीकडे, खाण्यापिण्याकडे लक्ष देण्यापेक्षा त्यांनी सगळ्यांनी आपल्या कामाकडे लक्ष दिलेलं होतं. खरं तर ते राब राब राबत होते म्हणून त्यांचे सहाय्यकसुद्धा राबत होते असं म्हणायला हरकत नाही. तसा अपवाद सर्वत्रच असतो, तो भाग वेगळा. इथेही त्याप्रमाणे अपवादात्मक प्रकार दिसत होता. स्वभावाला औषध नसतं म्हणतात ना, दुसरं काय.
जिल्हाधिकारी प्रत्येक दिवशी दिवसातून 3 वेळा मीटिंग घ्यायचे. त्यावेळी मदतकार्य नीट होतंय का नाही, इतर आजूबाजूच्या गावाला मदतकार्य नीट पोचतंय किंवा नाही, त्यांच्यापर्यंत अन्नाची पाकिटं, पाण्याची पाकिटं नीट पोचली आहेत किंवा नाही, किती गावं आणि कोणती गावं पाण्याखाली गेली आहेत, त्यातली कुठली कुठली गावं नागपूर जिल्ह्यातली आहेत, त्या गावांची नावं काय, साधारणपणे किती मृतदेह आहेत, किती वित्तहानी झाली आहे, प्राणहानी किती झाली आहे वगैरे वगैरे सगळी माहिती काढणं चालू होतं. ती माहिती संकलित करून विभागीय आयुक्तांना देण्यात येत होती. दर तासाला पाण्याची पातळी किती वाढली, किती कमी झाली ही सूचनासुद्धा मंत्रालयात द्यावी लागत होती. विभागीय आयुक्तांकडनं ती माहिती राज्याच्या मुख्यालयाला मुंबईला पाठवण्यात येत होती. महसूल विभागाचे सर्व अधिकारी जिकिरीनी कामाला लागलेले बघून नागपूर जिल्ह्याचे पालकमंत्री मोघे साहेब आणि नरखेड काटोल निर्वाचन क्षेत्रातले आमदार जाधव साहेब समाधानी होते. त्यांचाही उत्साह वाढत होता. समाजसेवी संस्था तर काहीही हातचं न राखता प्राणपणानं झटून सर्वतऱ्हेची मदत करत होते. बहुतेकांच्या वागणुकीतून माणुसकीचं दर्शन घडायचं. गाळात रुतलेली, वाहून गेलेली प्रेतं उचलणं, पंचनामे करणं सुरूच होतं. गावोगावी जाऊन खावटी वाटणं वगैरे कामं प्रशासनासमोर आ वासून उभी होती. महापुराचा चौथा दिवस. केंद्रीय मंत्री पूर परिस्थितीचा आढावा घेणार असा कलेक्टर कचेरीत फोन आणि फॅक्ससुद्धा आला. मीटिंगमध्ये गौरसाहेबांनी ही वार्ता सगळ्यांना सांगितली. उद्या सकाळी सकाळी मंत्रीसाहेब 8 ते 10 पर्यंत हेलिकॉप्टरमधनं पाहणी करणार आहेत. त्यावेळीही पुन्हा मोठ्या संख्येनं मोवाड आणि आजूबाजूच्या पूरग्रस्त गावात अन्नपाण्याची पाकिटं टाकायची आहेत. ती किती टाकायची, किती पाकिटं तयार करायची याचा तुम्ही अंदाज घ्या वगैरे सूचनाही त्यांनी मीटिंगमध्ये दिल्या. त्याकरता खास त्या त्या विभागातले तहसीलदार, त्यांचे सहाय्यक अधिकारी, कर्मचारी नेमले गेले आणि त्यांच्या दिमतीला फिरण्यासाठी जीप गाड्या दिल्या गेल्या. शासनाच्या गाड्या कमी पडत होत्या म्हणून काही प्रायव्हेट गाड्यांची भाडेतत्वावर व्यवस्था करण्यात आली. 3 दिवसांनंतर सततच्या कष्टानं थकलेल्या अधिकाऱ्यांना, कर्मचाऱ्यांना आता परत पाठवून त्यांच्याच हुद्द्याच्या दुसऱ्या अधिकाऱ्यांना, कर्मचाऱ्यांना हेडक्वार्टरहून पूरग्रस्त विभागात ड्युटीवर बोलवण्यात आलं. होमगार्डसुद्धा मदतीकरता बोलवले. सगळं काही व्यवस्थित सुरू होतं, पण अन्नपाण्याची पुरेशी पाकिटं तयार करायचं काम अत्यंत जिकिरीचं होतं. त्याकरता सर्किट हाऊसचा खानसामा आणि प्रायव्हेट आचार्याचं काम करणारे माहितीतले आचारी यांनाही पाचारण करण्यात आलं. काही स्वयंसेवी संस्थांचा महिला वर्गही या कामी स्वखुशीनं पुढं आला. सर्किट हाऊसच्या पाठीमागच्या खोलीत, पंचायत समितीच्या शेडमध्ये हे अन्नपदार्थ शिजवण्याच्या आणि पाकिटं तयार करायच्या कामाला वेग आला.
याकरता मिळेल तिथून गॅस शेगड्या, सिलेंडर गोळा केले गेले. विटांच्याही कितीतरी चुली मांडल्या गेल्या. त्याकरता आमदार जाधवसाहेबांनी मॅटॅडोर भरून लाकडं जळण म्हणून पाठवली. इतरांनीही आपापल्या परीनं जमेल त्या त्या वस्तू म्हणजे मोठी मोठी भांडी कुंडी, लाकडं गोळा केली. परिसरातल्या व्यापाऱ्याच्या दुकानातून गहू खरेदी करून ती चक्कीवाल्याकडनं लगेच म्हणजे सकाळ होण्याची वाट न बघता दळून घेतली. बहुतेक व्यापाऱ्यांनीही वाजवी भावात धान्य विकत दिलं. भाजी दलालांनी आवश्यक तो भाजीपाला, कांदे, बटाटे वगैरे देण्यात तत्परता दाखवली. बहुतेक लोक माणुसकीनं सगळी कामं करत होते. तरुण तडफदार कलेक्टर गौरसाहेबांच्या आदेशाचं सर्व स्तरातले लोक मोठ्या विनयतेनं आणि आदरानं पालन करत होते. गौरसाहेबांची गरुड नजर सगळीकडे भिरभिरत होती, त्यामुळे कामाला जास्त वेग येत होता. अतिशय पारदर्शीपणे अपपर भाव न ठेवता कामं हातावेगळी होत होती. रोजंदारीचा आणि रात्री बेरात्री राबण्याचा, वयाचा कोणत्याही प्रकारचा हिशोब ठेवला जात नव्हता. प्रत्येकाचा हुरूप वाखाणण्यासारखा होता. पुरी भाजी, झुणका भाकर, फोडणीचा भात अशा विविध प्रकारची पण लवकर खराब न होणारी अन्नपदार्थांची पाकिटं तयार होत होती. काही व्यापाऱ्यांनी स्वखुशीनं फुटाणे, मुरमुरे, शेंगदाणे वगैरेची पोतीच्या पोती वाटण्यासाठी फुकट देऊन टाकली होती. विशेष म्हणजे महाकंजूस, मक्खीचूस म्हणून प्रसिद्ध असलेल्या गणपत वाण्यानंही हा उदारपणा दाखवला होता. पै पैचा हिशोब ठेवणाऱ्या, किलोच्या वर ओंजळभर दळण जास्त झालं तर त्याचेही पूर्ण पैसे दिल्याशिवाय दळण उचलू न देणाऱ्या वामन चक्कीवाल्यानं 2 पोती गहू फुकट दळून दिले होते. शेकडो हात अन्नधान्याच्या आणि अन्नपदार्थांची पाकिटं वेळेत तयार करण्याच्या कामी लागले होते. या सगळ्यामुळे कलेक्टर गौरसाहेबांचा ऊर आनंदानं भरून आला आणि त्यांच्या कामाचा उत्साह शिगेला पोहोचला. लोकांच्या चांगुलपणावरचा विश्वास वाढला. या लोकांसाठी जेवढं काही चांगलं करता येईल ते ते करावं असं त्यांना मनापासनं वाटत होतं. ते निष्ठेनं झटत होते, काम करणाऱ्यांना दाद देत होते, लोकांची दाद घेत होते. त्याबरोबर दुःखितांचा दुवासुद्धा त्यांना मिळतच होता. मले वाटते गावातल्या बेकऱ्यांमध्ये जाऊन बेकऱ्यावालाईकडून ब्रेड पाव खाऊन नाही जमा करत म्हणाव. पाकिटं तयार करता करता सर्किट हाऊसच्या खानसाम्यानं सुचवलं आणि त्याची ही कल्पना तिथे हजर असलेल्या तहसीलदारालाही पटली. विशेष म्हणजे त्याच्या या कल्पनेची अंमलबजावणी लगेच करण्यात आली. उपस्थितांपैकी जे जे बेकरीवाल्यांना ओळखणारे लोक होते त्यांनाच बेकरीवाल्यांकडे गाड्या घेऊन पाठवण्यात आलं. ब्रेड, पाव, त्यात तळलेली वाफवलेली हिरवी मिरची, बटाट्याची भाजी वगैरे टाकली आणि तीही पाकिटं तयार झाली.
पोरीबाळीच्या लग्नातही मायबापाची इतकी धांदल उडत नसन, त्याईले तरी घडीभराची फुरसत राहत असन आणि ते घाटगाभर तरी आराम करत असतील. पण हिथं राबणाऱ्या अधिकाराईले कर्मचाऱ्याईले कसा म्हणून आराम नाही बाप्पा. बिचारे रात दिस राबूनच राहिलेत. लोक म्हणते सरकारी कर्मचारी म्हणजे येळ खाऊ काम करणारे, पण हे काही खरं नाही बाप्पा. येळ पडली तर काय काय आणि कोणते कोणते काम त्याईला करायला लागते. मी खोटं नाही ना बोललो व मनाबाई. पाकिटं भरता भरता विन्या मस्करी करायच्या हेतूनं बोलला. वय बाप्पा, खरंय तुझं म्हणणं, पण येळ वखत बघून काम करण्यात खरा आनंद आहे. त्यालेच माणुसकी म्हणतेत विन्या दादा. प्रत्येक कामाचा हिशोब ठेवण्यात काय पडलंय बाप्पा. आणि तशा हिशोबी लोकाईले स्वतःले माणूस म्हणून घ्यायचा तरी काय अधिकार आहे का? मनाबाईच्या या वक्तव्यावर उपस्थित सगळे दिलखुलासपणे हसले आणि त्याचबरोबर गंभीर सुद्धा झाले. सर, अन्नपदार्थांची 15 ते 20 हजार पाकिटं तयार झालेली आहेत. तहसीलदारानं सर्किट हाऊसच्या 1 नंबरच्या सूटमध्ये जाऊन कलेक्टर गौरसाहेबांना सकाळी 5च्या सुमाराला सांगितलं. अरे वा, छान छान. सर, कुठल्याही अटीशिवाय आपण आमच्या टीमवर सोपवलेली जबाबदारी आणि दाखवलेल्या विश्वासाचा हा सुपरिणाम आहे. तहसीलदार नम्रपणे म्हणाले. छान छान छान. आता ती पाकिटं विमानतळावर पोचवायची काय तयारी करताय, म्हणजे तुमचं यापुढचं नियोजन काय आहे? गौरसाहेबांनी तहसीलदाराला उलटा प्रश्न विचारला. मला वाटतं सर, या पाकिटाची पोती भरून गाड्यांमध्ये टाकून विमानतळावर रवाना करून टाकूयात. बरोबर बरोबर आहे, अगदी असंच करूयात आपण. गौरसाहेबांनी तहसीलदाराचं म्हणणं उचलून धरलं आणि तहसीलदाराच्या तत्परतेचं एक प्रकारे तोंड भरून कौतुकच केलं. त्यांच्या नजरेनंच तहसीलदाराला कौतुकाची थाप दिली आणि केंद्रीय नियोजन मंत्र्यांना रिसीव्ह करण्यासाठी प्रोटोकॉलनुसार ते विमानतळाकडे रवानासुद्धा झाले. श्रोते हो, हा होता लक्ष्मीकमल गेडाम लिखित त्या मध्यरात्रीनंतर या कादंबरीचा दुसरा भाग. तिसरा भाग ऐकण्यासाठी उद्या भेटूयात sahitya pandhari kathakathan चॅनलवर. तोपर्यंत नमस्कार श्रोते हो.